अवजड वाहनांच्या संपाचा apmc मार्केटवर कोणताही परिणाम नाही, मालवाहतूक सुरळीत सुरू. महाराष्ट्रातील मालवाहतूक संघटनांनी ई चलन प्रणालीद्वारे होणाऱ्या दंड वसुलीविरोधात आणि इतर मागण्यांसाठी हा संप पुकारला आहे. परिवहन विभागाने मागण्यांवर ठोस उपाययोजना न केल्यास वाहतूकदारांनी संपाचे हत्यार उपसले आहे. मात्र या संपामुळे apmc मार्केटवर कोणताही परिणाम झालेला नाही. सर्व वाहतूक सुरळीत असल्याचे व्यापाऱ्यांनी यावेळी म्हटले आहे.
या संपाचा apmc मार्केटवर काही परिणाम नाही. इकडे जेवढा रोज रेग्युलर माल येतो तेवढा आज सुद्धा आलेला आहे. जो नेहमी जेवढा माल येतो, कांदा, बटाटा, लसूण, हा रेग्युलर आलेला आहे आज सुद्धा. त्याच्यामुळे आमच्यावरती काही परिणाम नाही. ते आमच्याकडे आमच्या ज्या ज्या गाड्या येतात मार्केटला त्या काही त्याच्यात अजून सहभागी न झाल्यामुळे आमच्याकडे काही परिणाम नाही. नाही, स्टोरेज मालच नाही आमच्याकडे. जिथून माल येतो ते स्टोरेज असतो, इथं स्टोरेज नसतो. रोजचे कांदे बटाटे येतात, 70-80 गाडी कांदे येतात, पण 40-50 गाडी बटाटे येतात मार्केटात. रोज आवक चालू आहे. 2-3 गाडी लसूण येतो. मार्केट पुरता सध्या भरपूर येतो. नाही, काही इकडे संपाचा काही परिणाम नाही.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.